आज सर्व बायका सायका मिळून मस्तपैकी पालघर येथे मिनी वृंदावन बघण्यासाठी पिकनिक काढलेली आहे. सकाळी 6:30 वाजता आम्ही निघालेलो आहोत आणि सर्व लेडीज आहेत, फक्त ड्रायव्हर साहेब सोडले तर बाकी सर्व लेडीज आहेत आणि दोन मुलं आहेत बस. बाकी सर्व लेडीजने not gents allowed म्हणून सगळ्या लेडीजने आपापल्या घरातली कामं बिमं उरकवून 6:30 वाजता आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत आणि पालघर येथे रवाना होण्यासाठी निघालेलो आहोत. बसमध्ये बसल्यानंतरच थोड्या वेळातच एकेकीचा खाऊ निघायला सुरुवात झाला. कधी चॉकलेट, कधी कोथिंबीर वडी, कधी नळ्या, कधी वेफर्स, चिप, चिवडा असे वेगवेगळे पदार्थ हळूहळू हळूहळू बाहेर येऊ लागले आणि सगळ्यांच्या पोटामध्ये जाऊ लागले. मजा मस्ती असते पिकनिक मैत्रिणीसोबत करायची तर धमाल मजा मस्तीच येते. खरोखर खूप धमाल मजा मस्ती केली, गाणी गायली, जोक्स खूप म्हणजे जबरदस्त. सगळे कामाचं टेन्शन वगैरे सोडून आपापल्या मुलांना घेऊन निघालेले आहेत. मी पण माझ्या सुनेला घेऊन निघालेली आहे. बघू शकता, तिच्या तिच्या हाताला इंजरी झालेली आहे, तरीसुद्धा तिने ह्या पिकनिकमध्ये सहभागी झाली, हे मोठं आश्चर्य खरोखर. भावना बेन तर तुम्ही विचार करू शकता, ती तर अक्षरशः लहान मुलींसारखीच होते. पिकनिकला वगैरे आली तर ती अक्षरशः खूप कॉमेडी आहे ती, म्हणजे धमाल येते. ती बरोबर असेल तर खूपच मजा वाटते. बघू शकता तुम्ही, नाचत नाचत अक्षरशः ती नाश्ता वाटते. मी सुद्धा मस्त एन्जॉयमेंट केलेली आहे. डान्स तर आम्ही धमाल केला. चालू गाडीमध्ये आम्ही इतका डान्स केला आहे ना की नंतर दुसऱ्या दिवशी येऊन जी आमची हालत झाली ती दुसऱ्या दिवशी आम्हालाच माहिती. पण त्या दिवशी मात्र आम्ही धमाल मजा मस्ती केली. जोक्स, गाणी, हसणं, खिदळणं सर्व काही एन्जॉय केली. बच्चे कंपनी तर जबरदस्त खुश होती. त्यांना एक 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 वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ येत होते त्यांच्यापर्यंत आणि त्यांना ते आवडतही होते. सगळे आवडीने सर्व एन्जॉयमेंट करत होते. खरोखर त्यांनी ते सुद्धा बोर झाले नाही. लेडीजची पिकनिक म्हटल्यावर बच्चे कंपनी बोर होते की काय असं मला वाटलं, पण बच्चे कंपनी अजिबात बोर वगैरे काही झालेली दिसत नव्हती आणि माझी सूनसुद्धा काही बोर वगैरे झाली नाही. तिने पण फुल एन्जॉय केली, पण पाहिजे तेवढी एन्जॉयमेंट तिला करता आली नाही. आम्ही चालू गाडीमध्ये मस्त डान्स करत होतो, एकमेकीच्या आदळतसुद्धा होतो. एवढं म्हणजे ना खूप म्हणजे धमाल आली. नंतर दुसऱ्या दिवशी कमरेची मात्र वाट लागली. नंतर आल्या ह्या नळ्या. नळ्या बघून तर लहानपणीच्याच आठवणी जाग्या झाल्या. बघू शकता, अक्षरशः बोटामध्ये नळ्या अडकून खाण्यात येत आहेत. म्हणजे सगळेजण लहान झाल्यात जणू काही. नंतर आम्ही खूप म्हणजे खूप गप्पा गोष्टी केल्या आणि दोन बायका जिथे असतात तिथे एवढ्या गप्पा रंगतात, तिथे तर एवढ्या जणी होत्या तर विचार करू शकता तुम्ही किती गप्पा गोष्टी, धमाल मजा मस्ती झाली असेल ती खूप. आम्ही तिघी, मी, भावनाबेन आणि संगीता, तर आम्ही तिघी खूप एन्जॉयमेंट करतो. आम्ही खरोखर खूप वर्षापासूनच्या मैत्रिणी आहोत. नंतर एका ठिकाणी आम्ही थांबलो आणि तिथे एकीची ॲनिव्हर्सरी होती तर ती सेलिब्रेट केली आणि मग तिथेच आम्ही फ्रेश वगैरे झालो, मस्तपैकी फोटो वगैरे काढले आणि मग नंतर आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो.
निघताना एक जण म्हणाली की लेडीजला बाहेर फिरायला आले की ती जवान होते आणि घरात असेल तर ती काम करत असताना म्हातारी होते. त्याच्यानंतर गाडीमध्ये बसल्यानंतर सगळ्या जणींनी ठरवलं की ध्यान करायचं. आता प्रत्येकजण ध्यान करण्यामध्ये गुंग होतं. मला काही ध्यान करायला येत नाही. मी एका जागी शांत बसू शकत नाही. मी मात्र चाळे करत होती की त्यांचं ध्यान भंग करून टाकेल असं, पण एकीचंही ध्यान भंग झालं नाही. सॉरी गाईज, मी तुमचं ध्यान भंग केल्याबद्दल. तर बघू शकता, सर्वजण अक्षरशः मस्त ध्यानामध्ये गुंग होते. आणि आता आम्ही एका ठिकाणी आलेलो आहोत, तिथे आम्ही रेस्ट घेणार आहोत थोडा वेळ, तिथे नाश्ता पाणी करणार आहोत. तर मस्तपैकी इडली, चटणी, ढोकळे, थेपले असे वेगवेगळे पदार्थ होते तिथे. आणि तिथे मस्तपैकी आम्ही नाश्ता वगैरे करून निघालो. आणि आता आम्ही इथे पालघर येथे पोचलेलो आहोत मिनी वृंदावनला.